Paratwada शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम 50 साल से आपकी सेवा में. संपूर्ण लगन बस्ता भंडार, अमरदीप शोरूम, मेन रोड, सदर बाजार, परतवाडा.
विदर्भासह राज्यात प्रसिद्ध असलेल्या बहिरम यात्रेवर सलग दुसऱ्या वर्षीही कोरोनाच्या नव्या ट्रेंडमुळे प्रश्नचिन्ह लागले आहे. यंदा बहिरम यात्रा भरणार नसल्याचे संकेत प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. कारण यात्रा नियोजनाची तयारी ही 1 ते 2 महिन्यापूर्वी केल्या जाते. मात्र प्रशासनाकडून कुठलीच कारवाई केल्या जात नसल्याने यात्रा भरणार नसल्याचे संकेत दिसून येत आहेत. बहिरम यात्रा दरवर्षी 20 डिसेंबर रोजी सुरू होते आणि पुढे ती 1.5 महिना अर्थातच जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चालते. अमरावती जिल्हा परिषदेच्या मालकीच्या या यात्रेचे नियोजन आणि पूर्वतयारी पंचायत प्रशासनाकडून केल्या जाते. यात्रा प्रशासनाला कुठलीही हालचाली अद्याप बघायला मिळाल्या नाहीत. गतवर्षी कोरोनामुळे बहिरम यात्रा भरू शकली नाही. यावर्षी यात्रेच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने चांदूर बाजार पंचायत समितीने जीप एक महिनापूर्वीच मार्गदर्शन आणि आवश्यक निधीची मागणी केली होती. परंतु यावर जिल्हा परिषदकडून कुठलेही दिलासादायक निर्देश आले नव्हते. त्यामुळे बहिरम यात्रा भरणार किंवा नाही यावर या यात्रेत येणारे भक्त आणि त्याचप्रमाणे व्यावसायिकांनाही काय निर्णय घेतला जाणार यांच्याकडे लक्ष लागले आहे. एकंदरीत बहिरम जत्रेत हंडी आणि जगऱ्यातील रोडगे हे खाद्य संस्कृती परिचित आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दूरदूरून येणारे व्यावसायिकही या यात्रेच्या निमित्ताने आपला व्यवसाय करतात. मात्र मागील वर्षीही ही यात्रा न भरल्याने आणि यावर्षी सुद्धा ही यात्रा भरणार किंवा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून कुठलीच अधिकृत माहिती देण्यात आली नसली तरी तयारी सुद्धा केल्या जात नसल्याने ही यात्रा केव्हा भरणार की नाही अशी मनस्थिती निर्माण झाली असली तरी भक्त मात्र बहिरम बाबाच्या दर्शनाला दरवर्षीप्रमाणे जातीलच अशी परिस्थिती राहणार आहे. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह. ठीक आहे.